नमस्कार, दीप न्यूजमध्ये आपलं हार्दिक स्वागत. आजच्या ठळक घडामोडी. खेड काँग्रेसमध्ये चाललंय काय? नेते विरोधात तर पदाधिकारी विरोधकांच्या सोबत. दापोली मुरुड येथील साई रिसॉर्टचा अनधिकृत भाग अखेर सदानंद कदम यांनी स्वतःहून पाडला. कोकण पदवीधर उमेदवारी महायुतीनं मनसेचे वैभव खेडेकर यांना जाहीर करावी, मनसैनिकांची मागणी. बेकायदेशीर वाळू उत्खननावर महाड तहसील कार्यालयाकडून धडाकेबाज कारवाई. नॉस्ट्राडॅमसची पाचशे वर्षापूर्वीची भविष्यवाणी, नरेंद्र मोदी तिसऱ्यांदा पंतप्रधान होणार. सविस्तर वृत्त. रायगड लोकसभा मतदारसंघातील इंडिया आघाडीचे उमेदवार अनंत गीते यांच्या प्रचारापासून अलिप्त राहिल्याचा ठपका ठेवत काँग्रेसचे तालुका अध्यक्ष गौस खतीब यांनी तिघांचे तडकाफडकी निलंबन केल्याने राजकीय वर्तुळात एकच खळबळ उडाली. यामुळे तालुका काँग्रेसमधील अंतर्गत गटबाजी चव्हाट्यावर आली असून पक्ष नेतृत्व कोणती भूमिका घेणार याकडे कार्यकर्त्यांचं लक्ष लागलंय. काँग्रेसचे शहराध्यक्ष अनिल सदरे, माजी नगरसेवक बशीर मुजावर, काँग्रेसच्या पर्यावरण विभागाचे जिल्हाध्यक्ष किरण तायडे यांच्यावर निलंबनाची कारवाई करण्यात आली आहे. तरी सदर माहिती मिळताच माझे सहकारी राकेश कोळी यांनी या तिघांसोबत चर्चा करत अधिक माहिती जाणून घेतली आहे.
नुकत्याच पार पडलेल्या लोकसभेच्या निवडणुकीपूर्वी रत्नागिरी जिल्ह्यातील खेड तालुक्यातील पर्यावरण विभागाचे जिल्हाध्यक्ष किरण तायडे, शहराध्यक्ष व अनिल सदरे व त्यांच्यासह त्यांच्यासोबत असणार व बशीरभाई मुजावर या तिघांच्यावर निलंबनाची कारवाई राज आय काँग्रेसकडनं करण्यात आली. नेमकं निवडणुकीच्या पा पार्श्वभूमीवर निवडणुकीच्या अगोदर दोन दिवस ही कारवाई करण्यात आली. पक्षविरोधी क प काम केल्याचा ठपका त्यांच्यावर ठेवण्यात आला. नेमकं काय आहे प्रकरण आज आपण जाणून घेऊयात पर्यावरण विभागाचे जिल्हाध्यक्ष किरणजी तायडेकडून. तायडे साहेब नमस्कार.
नमस्ते.
गेल्या पाच तारखेपासून व्हॉट्सॲपवर तुमच्या निलंबनाचं पत्र फिरत आहे. तुम्ही आहात असाल, अनिल सदरे असतील किंवा बशीरभाई मुजावर असतील माजी नगरसेवक, तर नक्की काय विषय आहे, तुमच्यावर का निलंबनाची कारवाई करण्यात आली?
नाही, मुळातच हा विषय अतिशय पोरकट आहे आणि बालिश असा आम्हाला वाटतो. खरं तर तालुका अध्यक्ष गौस खतीब साहेब यांनी हे पत्र जे व्हायरल केलं आहे ते मुळातच त्यांनी केलं आहे का त्यांच्या कोणी एका माणसाने केलं आहे तो आम्हाला पहिले काय कळलेलं नाही. कारण आम्हाला हातामध्ये जे पत्र काय अजून आलेलं नाही, ते व्हॉट्सअपवरती व्हायरल झाले.
मी जिल्ह्याचा अध्यक्ष पदावरती काम करतो, पर्यावरण विभागाच्या तालुका अध्यक्ष आहेत गौस खतीब साहेब. मुळातच तालुका अध्यक्ष जर जिल्हाध्यक्षाला जर निलंबित करावं करू शकत असेल तर याच्यासारखी शोकांतिका पहिली कुठली नाही. दुसरी गोष्ट, काँग्रेस पक्षामध्ये एक शिस्त आहे. जरी कुणावरती कारवाई करायची असेलच आणि कारवाई करण्याची जर आलाच एखादा असा प्रसंग तर तो कारवाई करताना तो प्रदेशवरून एखादी लेटर किंवा पत्र त्यासाठी येत असतं. पण तालुका अध्यक्षांनी स्वतःच्या राजकीय कामासाठी त्यांनी अशा प्रकारे काम केलं की आम्ही आम्ही त्यांना डोईजड झालोय, त्याच्यामुळे ह्यांना कसं तरी थोपवायला पाहिजे, त्यासाठी ह्यांनी हे केलेलं कारस्थान आहे, अजून दुसरं काही नाही.
त्यांनी व्हायरल केलेल्या पत्रानंतर तुम्हाला पक्षश्रेष्ठींकडून किंवा पक्षातील वरिष्ठांकडून कोणत्या प्रकारची विचारणा करण्यात आली?
नाही नाही बिलकुल नाही. आम्हाला वरिष्ठांकडनं काही विचारणा करण्यात आली नाही आणि आम्ही स्वतःच वरिष्ठांना हे सम सगळ्या गोष्टीचं प्रश्न विचारले की अशा प्रकारे गौस खतीब साहेब आम्हाला अशा प्रकारे पत्र दिले, तर त्याच्यामुळे आता त्याला काय लक्ष देऊ नका, त्याच्यामुळं हा विषय तिथेच थांबलेला होता.
हे जे पत्र पत्राद्वारे तुमचं निलंबन केले, व्हॉट्सअपवरच्या पत्राद्वारे जे निलंबन केले, ते तुम्ही तिघंही मान्य करताय की नाही करतात?
नाही, बिलकुल नाही ना. कसं काय, अहो तुम्हाला विषय सांगतो, काना मागून आलो आणि तिखट झालो असा प्रकार आहे. काँग्रेसमध्ये आम्ही नवीन आहोत ना. गौस खतीब साहेब मागील अनेक वर्ष राजकारण करतायत काँग्रेस पक्षाचं. आता ते काँग्रेस पक्षासाठी राजकारण करतात की स्वार्थासाठी स्वतःसाठी करतायत हे त्यांनी त्यांचं त्यांनी ओळखावं. पण आम्ही पक्षासाठी काम करणारी माणसं आहोत आणि काँग्रेस पक्षासाठी आम्ही सगळं वाहून घेतलेलं आहे. त्याच्यामुळे आम्ही फक्त पक्षासाठी काम करणार आणि काँग्रेस पक्षामध्येच राहणार, इतकं नक्की.
गेल्या काही दिवसापूर्वी महायुतीच्या प्रचारसभेदरम्यान तुम्ही विरोधी प पक्षाच्या प प्रमुखांची भेट घेतलीत, म्हणजे विरोधी पक्षातील प्रमुख नेत्यांची तुम्ही भेट घेतलीत असं देखील बोललं जात आहे.
नाही बघा, आम्ही भेट घेतली नक्कीच, मी काय त्याला नाकारणार नाही, पण ती भेट आम्ही घेतली नव्हती, त्याच्यासाठी आम्हाला बोलवणं केलं होतं, आम्ही स्वतःहून भेट घेतली नव्हती. आणि कसं असतं, मी मुळातच म्हणतो रामदास भाईंनी आम्हाला भेटीसाठी बोलवलं होतं. मी तुम्हाला एक गोष्ट जाणून बुजून मला सांगू सांगू इच्छितो की बघा, महाराष्ट्रामध्ये जसे शरद पवार साहेब आहेत ज्यांना आपण राजकारणाचा बाप मानतो, तसंच कोकणामध्ये जर तुम्ही रामदास कदम यांना जर तुम्ही डावलून राजकारण करणार असाल तर बिलकुल ते शक्य नाही. कारण त्यांनी नक्कीच कोकणामध्ये चांगलं काम केलं आहे. मी जरी काँग्रेसचा असलो, काँग्रेसचा काम असलं तरी ते भाई इथे काम करतात, त्यांनी जे आम्हाला बोलवणं केलं, एक आदर, जसा आम्ही माननीय आमचे शरद पवार साहेबांचा आदर ठेवतो तसंच आम्ही रामदास कदम साहेबांचाही आदर आहे. त्यांनी जर बोलवणं केले तर भेटणं हे गरजेचं होतं, त्यामुळे आम्ही त्यांच्याकडे भेट गेलो आणि त्यांनी आम्हाला विचारलं की तुम्ही आमच्यासोबत काम कराल का. आम्ही त्यांना मनापासून सांगितलं की भाई, आम्ही ह्या वेळेस अशा प्रकारे करणार नाही, कारण आम्ही महायु महाविकास आघाडीची माणसं आहोत. माननीय राहुल गांधी साहेब यांचा आदेश आहे की महाआघाडी महाविकास आघाडीच्या उमेदवाराच्या पाठी ठामपणे उभं राहायचं आहे, कारण आपल्याला मोदी सरकारच्या विरोधात आम्ही काम करतो. त्याच्यामुळे त्यांना आम्ही सांगितलं की ह्या वेळेस आम्ही बिलकुल असं काही करणार नाही, आम्ही तुम्ही बोलत त्याच्याबद्दल आदर, आम्ही आमचा आदर वागतो आणि आम्ही काम करणार ते काँग्रेससाठीच काम करणार आणि माननीय राहुल गांधीसाठीच काम करणार आणि आम्ही आघाडीचं महाविकास आघाडीचंच काम करणार.
रत्नागिरी जिल्ह्यातल्या दापोली तालुक्यातील मुरुड समुद्रकिनारी असलेल्या बहुचर्चित साई रिसॉर्टच्या अनधिकृत असलेल्या तिसऱ्या मजल्यावरील बांधकाम हटवण्याचे आदेश मुंबई उच्च न्यायालयानं दिले होते. यावेळी साई रिसॉर्टचे मालक सदानंद कदम यांनी साई रिसॉर्टचा अनधिकृत असलेला भाग स्वतःहून पाडण्याची विनंती वजा प्रतिज्ञापत्र सादर केलं होतं. त्यानुसार उच्च न्यायालयाने त्यांची मागणी मान्य करत दहा मे पर्यंत बांधकाम हटवण्यासाठी वेळ दिली होती. सदानंद कदम यांनी साई रिसॉर्टचा अनधिकृत तिसऱ्या मजल्यावरील बांधकाम जवळपास हटवलं आहे. पदवीधर आणि शिक्षक मतदारसंघाच्या निवडणुका जाहीर झाल्या असून येत्या दहा जूनला ही निवडणूक होणार आहे. राज्यातील चार मतदारसंघात ही निवडणूक होणार आहे. कोकण विभाग पदवीधर मतदारसंघातून मनसेचे राज्य सरचिटणीस वैभव खेडेकर यांना महायुतीनं उमेदवारी द्यावी अशी मागणी कोकणातील महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या पदाधिकाऱ्यांनी आणि कार्यकर्त्यांनी केली आहे. कोकण पदवीधर मतदारसंघातून महायुतीकडून यावेळेस मनसेचे राज्य सरचिटणीस वैभव खेडेकर यांनाच उमेदवारी द्यावी अशी आग्रही मागणी करताना या संदर्भात कोकणातील प्रमुख मनसेचे पदाधिकारी लवकरच मुंबईत जाऊन मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांची देखील भेट घेणार असल्याचं सांगण्यात येत आहे. वैभव खेडेकर हे मनसेचे कोकणातील फायरब्रँड नेते आहेत. त्याचप्रमाणे सामाजिक कामांमध्ये देखील त्यांचा मोठा वाटा असतो. या लोकसभा निवडणुकीत मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी बिनशर्त पाठिंबा दिला. आता कोकण पदवीधर आणि शिक्षक मतदारसंघाची निवडणूक जाहीर झाल्याने वैभव खेडेकर यांना कोकण पदवीधर मतदारसंघातून महायुतीनं उमेदवारी द्यावी अशी मागणी कोकणातील मनसेच्या कार्यकर्त्यांकडून होत आहे.
नमस्कार, मी संतोष नलावडे, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा जिल्हा रत्नागिरी जिल्हा सचिव. कोकण शिक्षक पदवीधर मतदारसंघाची निवडणूक दहा जून रोजी जाहीर झालेली आहे आणि या पद कोकण पदवीधर मतदारसंघातून कोकणचे नेते सन्माननीय वैभवजी खेडेकर यांना उमेदवारी मिळावी असं प्रत्येक मनसैनिकांना आणि कोकणवासियांना वाटत आहे. कारण गेले एकोणीस वर्ष महाराष्ट्र नवनिर्माणचे वैभवजी खेडेकर या कोकणामध्ये काम करत आहेत आणि मनसैनिक असू देत ना कोकणवासी असे, प्रत्येक मनातील हे वैभव खेडेकर आदराने नाव घेतलं जातं. म्हणून कोकण पदवीधर मतदारसंघातून कोकणचे नेते वैभव खेडेकर यांना लोकसभेची पदवीधर मतदारसंघाची उमेदवारी मिळावी. ज्या पद्धतीने लोकसभेची महायुती म्हणून निवडणूक लढलो गेलो, त्याच पद्धतीने कोकण पदवीधर मतदारसंघातून महायुतीचा उमेदवार म्हणून सन्माननीय वैभवजी खेडेकर यांना उमेदवारी जाहीर व्हावी किंवा मिळावी येत्या काही दिवसामध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे पक्षप्रमुख सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांची आम्ही शिवतीर्थावरती जाऊन भेट घेणार आहोत आणि या कोकण पदवीधर मतदारसंघातून महायुतीचा उमेदवार म्हणून सन्माननीय वैभवजी खेडेकर यांच्या नावाची आम्ही मागणी करणार आहोत. असं प्रत्येक महाराष्ट्र नव नवनिर्माण सेनेला वाटत आहे की सन्माननीय रत्नागिरी जिल्ह्याला यावेळेस मान मिळावा, रत्नागिरी जिल्ह्याला यावेळेस त्याचा सन्मान व्हावा म्हणून कोकणवासियांच्या वतीने वैभव खेडेकर यांना उमेदवारी मिळावी. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मुंबई येथील शिवाजी पार्क पोलीस ठाणे येथे नेमणुकीस असलेल्या आणि खेड तालुक्यातील वरवली देऊळवाडीचे सुपुत्र असलेले विलास यादव यांचं आठ मे रोजी निवडणुकीच्या कर्तव्यावर असताना निधन झालं. त्यामुळे खेड तालुक्यातील वरवली गावावर शोककळा पसरली आहे. विलास यादव हे शिवाजी पार्क पोलीस ठाणे या ठिकाणी मुंबई पोलीस दलात शिपाई म्हणून कार्यरत होते. निवडणुकांच्या अनुषंगानं नियुक्त केलेल्या पोलिसांच्या फ्लाइंग स्क्वॉड म्हणजेच भरारी पथकामध्ये कर्तव्य बजावत होते. सकाळी सात वाजता अंटोनिया डी सिल्वा हायस्कूल येथील स्ट्रॉंग रूम येथे ते हजर होऊन भरारी पथकाच्या अधिकारी आणि कर्मचारी यांच्यासोबत जात असताना त्यांना अचानक अस्वस्थ वाटू लागलं. त्यामुळे F S T one squad पथकातील अधिकारी आणि कर्मचारी यांनी विलास यादव यांना शिवाजी पार्क पोलीस ठाण्याच्या मोबाईल वन गाडीने शुश्रूषा हॉस्पिटल येथे उपचाराकरता नेलं. मात्र उपचारासाठी घेऊन गेल्यानंतर तेथील वैद्यकीय अधिकाऱ्यांनी सकाळी सात वाजून एक्केचाळीस मिनिटांनी त्यांना मृत घोषित केलं. याबाबतची माहिती शिवाजी पार्क पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक संभाजी मुरकुटे यांनी माध्यमांना दिली आहे. विलास यादव हे मूळ रत्नागिरी जिल्ह्यातल्या खेड तालुक्यातील वरवली देऊळवाडी गावातील रहिवासी आहेत. विलास यादव यांची अंत्ययात्रा बुधवारी सायंकाळी सात वाजता आनंदी हाईट्स नवापाडा डोंबिवली पश्चिम येथून निघाली. डोंबिवली येथील स्मशानभूमीमध्ये शासकीय इतमामात त्यांच्यावरती अंत्यसंस्कार करण्यात आले. यावेळी पोलिसांनी त्यांच्या पार्थिवावर सलामी देखील दिली. मनसे अध्यक्ष राज ठाकरे आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी एकाच मंचावर येणार आहेत. मुंबईतील दादरच्या शिवाजी पार्कमध्ये या भव्य सभेचं आयोजन करण्यात आलं असून या सभेत राज ठाकरेंची तोफ धडाडणार आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी या सभेत जनतेला संबोधित करणार आहेत. पाचव्या टप्प्यातील निवडणुकींच्या प्रचारासाठी महायुतीची मुंबईत सांगता सभा होणार आहे. यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी हे मुंबई दौऱ्यावर येणार आहेत. त्यांचा मुंबईत रोड शो देखील होणार असल्याचं वृत्त समोर येत आहे. मनसेचे सरचिटणीस आणि प्रवक्ते वागीश सारस्वत यांनी अधिकृतपणे ही माहिती दिली आहे. निवडणुकीची घोषणा होताच महाराष्ट्र नवनिर्माण सेनेनं राज ठाकरे यांच्या सभेसाठी शिवाजी पार्कचं मैदान बुक केलं होतं. पण राज ठाकरे यांनी लोकसभा निवडणूक लढवण्याऐवजी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना बिनशर्त पाठिंबा देण्याचा निर्णय घेतला. महायुतीच्या सर्व लोकसभा उमेदवारांच्या समर्थनार्थ मनसेचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते रिंगणात उतरले. आता मनसे अध्यक्ष राज ठाकरे आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची मुंबईत सभा होणार आहे. मुंबई, पालघर आणि ठाणे जिल्ह्यातील लोकसभेच्या जागांसाठी वीस मे रोजी मतदान होणार आहे. त्याआधी सतरा मे रोजी संध्याकाळी दादरच्या शिवाजी पार्कमध्ये महायुतीच्या प्रचाराची सांगता सभा होईल. शिवाजी पार्क मैदानाच्या मंचावरून राज ठाकरे आणि पंतप्रधान मोदी यांची भव्य सभा आयोजित करण्यात आली आहे. या सभेला मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस देखील उपस्थित राहणार असल्याची माहिती मनसेचे सरचिटणीस वागीश सारस्वत यांनी दिली आहे. महाड तालुक्यात दिवसाढवळ्या काळ नदीपात्रात वाळू उत्खनन केलं जात असून नदी खरवडणाऱ्या वाळू माफियांवर महाड तहसील कार्यालयामार्फत धडाकेबाज कारवाई करण्यात आली. महाड तहसीलदार महेश शितोळे यांच्या आदेशाने कारवाई झाल्याचं समजतंय. नांगलवाडी हद्दीत नदीपात्रात भोराव हद्दीतील संगम या ठिकाणी मोठ्या प्रमाणात वाळू उत्खनन केलं जात होतं. याची माहिती महसूल खात्याला मिळताच महाड तहसील कार्यालयाकडून प्रत्यक्ष ठिकाणी जाऊन मंडळ अधिकारी काटकर आणि तलाठी सोनवणे तसेच अन्य तलाठी आणि नायब तहसीलदार भांबड यांनी कायदेशीर कारवाई करून अनधिकृत वाळू साठा जप्त केला असून वाळू माफिया रवी महाडिक यांच्यामार्फत वाळू उत्खनन केलं जात असल्याचं समोर आलंय. वाळू उत्खननासाठी वापरले जाणारे जेसीबी आणि ट्रॅक्टर यांचा पंचनामा करण्यात आलाय, परंतु सदरची वाहन तहसील कार्यालयानं जप्त केलं नसून वाळू माफिया यांच्या ताब्यात असल्याचं समजलं आहे. त्यामुळे धडाकेबाज कारवाई होऊन देखील वाळू माफियांना दिलासा मिळत असल्याची सर्वत्र चर्चा चालू आहे. देशात सध्या लोकसभा निवडणुकीची रणधुमाळी सुरू आहे. देशभरात मतदान सुरू आहे. चार जूनला लोकसभा मतदानाचा निकाल लागणार असून जनतेचा कौल कुणाला मिळेल हे स्पष्ट होईल. देशात एकीकडे इंडिया आघाडी आणि दुसरीकडे नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वातील सत्ताधारी एनडीए अशी निवडणूक बघायला मिळते. लोकसभा निवडणूक कोण जिंकणार, कुणाचं सरकार येणार याबाबत अनेक तर्कवितर्क लावले जात असताना भारताबद्दलची एक भविष्यवाणी सध्या चर्चेचा विषय ठरते. फ्रेंच भविष्यकार नॉस्ट्राडॅमस याच्या भविष्यवाणीनुसार भारतात नरेंद्र मोदी हेच तिसऱ्यांदा पंतप्रधान होणार असा दावा केला जातोय. फ्रेंच भविष्यकार नॉस्ट्राडॅमस यांनी पाचशे वर्षापूर्वी केलेली भविष्यवाणी खरी ठरणार का याकडे सध्या जगाचं लक्ष लागून राहिलंय.
नॉस्ट्राडॅमसनं भारताबद्दल अनेक भाकीतं वर्तवली आहेत. एका भविष्यवाणीनुसार भारतात दोन हजार चौदा पासून वीस वर्ष हिंदू नेता राज्य करेल असं भाकीत करण्यात आलं होतं. दोन हजार चौदा पासून भारतावर हिंदू राज्य येईल, हा नेता जगभरात मोठं नाव कमवेल असाही उल्लेख त्यात असल्याचा दावा करण्यात येतोय. नॉस्ट्राडॅमसनं भारतातील हिंदू सत्तेबाबत भविष्यवाणी केली आहे. नॉस्ट्राडॅमसनं केलेली भविष्यवाणी ही भारतातील हिंदू राजवटीचं भाकीत आहे असं मानलं जात आहे. त्यांच्या भाकितानुसार एकविसाव्या शतकात भारत महासत्ता म्हणून उदयास येईल, जगावर वर्चस्व गाजवेल. भारतात दोन हजार चौदा पासून हिंदू राज्य करतील, ते स्वर्ग आणि पृथ्वीवर राज्य करतील. आशिया खंडात त्यांना कोणीही विरोध करणार नाही. या भविष्यवाणीच्या आधारावर नॉस्ट्राडॅमसनं नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाचा अतु अचूक अंदाज वर्तवलाय असा दावा केला जातोय. खेड तालुक्यात छोट्या खेड्यात तसेच शहराच्या काही भागातून तोतया पत्रकार फिरत असून छोट्या मोठ्या उद्योजकांकडून तसेच व्यावसायिकांकडून बेकायदा देणगीच्या नावानं हप्ते वसुली करत असून आम्ही खेड तालुका पत्रकार संघ खेड आपल्या सर्वांच्या लक्षात आणून देतोय की अशा इसमांना अजिबात देणगी वर्गणी देऊ नये. खेड तालुक्यातील सर्व प्रेसशी संबंधित वार्ताहर, पत्रकार, सहाय्यक बातमीदार, वृत्तपत्र प्रतिनिधी यांची अधिकृत यादी तसेच पत्रकार संघाचे सभासद यादी आमच्याकडे उपलब्ध आहे. आपण संबंधित इसमांना ओळखपत्र मागावं. तालुका पत्रकार संघाच्या कार्यालयात असलेल्या यादीवरून नाव पडताळून पाहावं. खेड तालुका पत्रकार संघाचे सभासद होताना त्यांच्याकडे प्रसिद्धी माध्यमाचं अधिकृत प्रतिनिधी असल्याचा पुरावा जमा करूनच त्यांना सभासदत्व दिलं जातं. तरी कृपया आपण आपली फसवणूक टाळावी. आम्ही या तोतया पत्रकारांविरुद्ध गुन्हा दाखल करण्याच्या विचारात आहोत. तरी आपण कृपया पत्रकार संघाला सहकार्य करावं, आपली फसवणूक टाळावी असं आवाहन राजू चव्हाण अध्यक्ष खेड तालुका पत्रकार संघ, सचिव सिद्धेश परशेट्टे खेड तालुका पत्रकार संघ यांनी केलं आहे. याचबरोबर वेळ झाली इथेच थांबण्याची. आपण पाहत रहा आपली लाडकी वाहिनी दीपवाहिनी.